आमची जी भावकी आहे ती सगळी मिळून तसं 2 वांगी, बटाटे, कांदा, टोमॅटो, थोडेसे तांदूळ हे आम्ही एका घरात सगळं जमा करतो. आदल्या दिवशी आम्ही सईंच्या घरात जमा करतो आमच्या. याचा दुसऱ्या दिवशी सकाळी नैवेद्य दाखवला जातो. सकाळी उठून मी नैवेद्यासाठी केळीची पानं काढत आहे, कारण आधी ज्यांचे म्हाळ झाले त्यांनी सगळी पानं काढून घेतलेली आहेत, त्यामुळे ही छोटी छोटी पानं मी काढत आहे. आमचे नवमीचे म्हाळ असतात, तर आज आम्ही घरीसुद्धा नैवेद्य सकाळचा दाखवतो. तो दही भात आणि वांग बटाट्याची भाजी दाखवतो. भाजी अशी फिक्स नाही, जे ते ज्या त्या पद्धतीनं भाजी करतो, कोणाची मिक्स असते. पानं स्वच्छ धुवून यावरती आपण नैवेद्य ठेवू इथे बघा, आणि सुपामध्ये हा नैवेद्य ठेवून याला हळद कुंकू लावून मग याला बाहेर घेऊन जाऊ.
थांब, स्वामी करायचं आहे. त्याला स्वामी
सकाळपासून पाऊस पण पडत आहे, तरी आता कुठे थोडा थांबला आहे. नैवेद्य इथं पप्पा घरावरती ठेवत आहेत आणि काय आमच्याकडनं चुकलं माकलं असेल तर क्षमा करून नैवेद्य ग्रहण कर अशी विनंती करत आहेत. आणि इथं आम्ही कावळा येतोय की नाही याची वाट बघत आहे.
म्हाळ गावावर असल्यामुळे
आले आले कावळे आले. मग झालं की घरातील नैवेद्य दाखवून आम्ही आता आमच्या कुळघराकडे जात आहे. तिथे आम्ही सगळी भावकी एकत्र जमून आमच्या वाडवडिलांना तिथे सुद्धा आम्ही सगळेजण मिळून नैवेद्य दाखवतो. तर इथे पप्पा पूजा करत आहेत, कारण आमची जी देववाली आई आहे तिला जरा डोळ्यानं दिसत नाही आहे, त्यामुळं इथे पप्पा पूजा करत आहेत.
ए ए ए इथं ग बसायचं, देव पूजिताना तुमचा फोटो काढतात, ग बसा. बाबा म्हणजे.
गौरी, त्याचं जरा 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 म्हणजे असं ठेवू, बंद काय असं ठेवू?
हा?
असं ठेवू?
असं हा.
आणि एक देऊ.
इथं बस, दादाजवळ बस, दादाजवळ बस.
आदल्या दिवशी जे तांदूळ बटाटे जे दिले होते ते सगळे एकत्र करून त्याचा प्रसाद केला जातो आणि तोच प्रसाद इथं आम्ही आता दाखवत आहे. तर मोठा जो आहे तो घरावरती ठेवण्यासाठी आहे आणि जे बाकीचे जे दोन आहेत ते देवाजवळ आणि एक उजवीकडे आणि एक डावीकडे असा ठेवतात. तर इथं तेच प्रोसेस करत आहेत.
हां, ठेवा ठेवा सर.
बस काय निघालो.
मोबाईल नाही आता.
दादा आहे की नाही? दादा बसलाय का नाही? बसलाय का दादा? बसलाय का दादा? नाही काय तिथं नाही बसलाय तो?
जेवण देते थोडं.
देवासमोर आधी पाया पडून मग बाहेरचा नैवेद्य दाखवला जातो.
पाणी टाकलंय, काही मागून.
देवाने चांगली होऊन दे, डोळं भरून मागून घ्या.
हा.
चुकीचे कामात येत नाही, चुकलं मागलं तर क्षमा करून घ्या.
2 मिनिटं बरं सगळे. श्री लक्ष्मी सती रेणुका दुर्गा चौवाटा मरगाई, तर काय चुकलं मागलं क्षमा करून मुलाबाळांना गुरांना सुख शांती समृद्धी देऊन, बरकत देऊन, गावातील इडापिडा गावच्या बाहेर घालून आमची भावकी सुखी राहू दे रे बाबा. हर हर.
म्हाळ म्हणजे दर वर्षातून येणारा भाद्रपद महिन्यातील पितृपक्षामध्ये मेलेल्या लोकांना घातलेले विधिपूर्वक पंचपक्वानाचे अन्नदान. उदाहरणार्थ पिता, आजोबा, पणजोबा अशा पिढ्यांना घातलेले जेवण. या वर्षीचे म्हाळ भाद्रपद शुक्ल 15 18 तारखेपासून सुरू झालेले आहेत. पहिल्या दिवशीच्या म्हाळाला अनसूट म्हाळ म्हटले जाते. ज्यांच्या घरातील जे ज्येष्ठ व्यक्ती मरण पावलेले असतात त्यांनी हा अनसूट माळ घालतात. शक्यतो अनसूट पंचमी आणि नवमी हे प्रामुख्याने जास्तीत जास्त म्हाळ घातले जातात. म्हाळाचा कालावधी 15 दिवसाचा आहे आणि जो म्हाळाचा शेवट आहे तो सर्व पितृ अमावस्या दिवशी म्हाळाचा शेवट होतो. इथे सर्वांना तांदूळ देत आहेत.
ते बसा पडेल येऊन बसले.
काय टाकलं म्हणजे?
निवेद टाकला ना इकडे तिकडे.
म्हणजे
चला घ्या.
त्याचा जरा येवा येवा बाबा येवा येवा.
काय करू नाही.
ते सांगणाऱ्यांनी द्यायला मला सांगा येत नाही, मी तराळे नाही त्यांच्या घरात मागा.
आता शिकाय पाहिजे बाबा दोघं जण.
इथे हा प्रसाद एकत्र करून प्रत्येकाला दिला जातो आणि मग इथून संध्याकाळी जेवणं असतात. प्रत्येकाच्या मनावर आहे, कुणाला वाढायचं असेल तर त्यांनी वाढतात. असं काही कंपल्सरी नाही की प्रत्येकाने म्हाळ हे वाढलेच पाहिजेत, पण शक्यतो वाढावं, जेणेकरून आपल्याला आपल्या वाडवडिलांचा आशीर्वाद भेटतो. आम्ही आईंना शाळेला सोडायला आलेलो आणि वाटे तिथं केळीची झाडं भरपूर आहेत, त्यामुळे आम्ही इथं बघा ह्यांनी आणि मी आज आमचे म्हाळ असल्यामुळं आम्ही केळीची पानं इथून घेऊन जात आहे. आमची जी होती ती आधी पंचमीचे जे म्हाळ झाले त्या सगळ्यांनी नेले, त्यामुळे आम्हाला पानं भेटली नाहीत, त्यामुळे आम्ही इथं तोडत आहे. चला तोडतो आणि मग बोलतो. इथे माझी जाऊबाई मला कांदा, टोमॅटो, बाकीची सगळी कामं जी आहेत तीही करत आहे आणि मी स्वयंपाक करत आहे, कारण आम्ही यावर्षी दोघीच सगळा स्वयंपाक बनवत आहे. इथे आमचं जेवण तयार करून झालेलं आहे. हा आहे भात, आमटी, भाजी आणि मेन आहे कढी. ही बघा कढी.
म्हाळाला कढी कंपल्सरी असते. यावर्षी आम्ही भात, आमटी, वांगं बटाट्याची भाजी, कढी, कोशिंबीर म्हणजे बीट आणि काकडी आणि स्वीटसाठी इथं आम्ही जिलेबी आणलेली आहे. सकाळी जी पानं तोडून आणलेली ती आम्ही इथं धुवून ठेवलेली आहेत. आमच्या वाडवडिलांची प्रती म्हणून इथं एकवातकर आहेत, त्यांनी बसलेले आहेत. त्यांचा प्रथम मान असतो. त्यांना पाया पडून इथं त्यांना जे वाढलेलं आहे त्यातील थोडं थोडं सगळं घेऊन तो नैवेद्य बाहेर ठेवला जातो. तर पप्पा तेच करत आहेत.
कुठे गेलाय का?
अरे, ते सगळ्यांसमोर एक जण करा, एक काय
बाबू आलोय.
भाद्रपद पितृपक्षातच का म्हाळ जेवण वाढायचे किंवा विधी करायचे याला शास्त्रीय आधार आहे. मृत्युदेव, सूर्यपुत्र, धर्मराज, यमदेवता यांच्या आधिपत्याखाली हे पितर राहत असतात. तर यमदेवतेच्या या पितरांना फक्त पितृपक्षामध्येच त्या पितरांना आपापल्या घरी जाऊन जेवण करून तृप्त होऊन या अशी आज्ञा देऊन सुटका करतो. तेव्हा ते पितर आपापल्या घरी येऊन त्या दिवशी भोजन पंचपक्वान्न करून तृप्त होऊन जातात. तर ते पितर तृप्त झाल्याने आपल्या मागील पिढीला आशीर्वाद देऊन जातात. जर ते जेवून गेले नाही तर ते अतृप्त राहून तळतळ करून जातात, जेणेकरून त्यांना पितृदोष तयार होतो. ही जी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे ती शास्त्राला धरून पंडितांच्या विचारविनिमय करून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जेवण करून झाल्यानंतर जे आपले वाडवडिलांचे प्रती म्हणून एकवात वाढले आहेत त्यांना हळद कुंकू, ब्लाऊज पीस देऊन त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेऊन म्हाळ समाप्त होतो. आणि माझी जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज पितर म्हणून घराला आले आहेत रे, वाडवडील आहे ते सगळे. त्याच्यामुळं तसं झालं.